नमस्कार, मी डॉक्टर सलील कुलकर्णी. बी एम एम दोन हजार सव्वीसचं कन्व्हेन्शन सिॲटलमध्ये होत आहे. या कन्व्हेन्शनला मनापासून शुभेच्छा देतो आणि यातली एक खास ॲक्टिव्हिटी म्हणजे बी एम एम दोन हजार सव्वीस स्वरमंच. आणि मी मनापासून आभार मानतो बी एम एम दोन हजार सव्वीसच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची की त्यांनी माझ्याकडे खास जबाबदारी दिली आहे, ती म्हणजे बी एम एम दोन हजार सव्वीस स्वरमंचचा प्रमुख मार्गदर्शक आणि याची प्रोसेस अगदी झिरोपासून ते शेवटच्या रिझल्टपर्यंत बघण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. ही प्रोसेस कधी सुरू होईल, ती कशी असेल याच्याविषयी तुम्हाला बी एम एम दोन हजार सव्वीसच्या पेजवर कळेलच. पण चार वयोगटामध्ये ही स्पर्धा होणार आहे. आठ ते चौदा, पंधरा ते एकवीस, बावीस ते पन्नास आणि पन्नासच्या वरती गायकांसाठी. त्यामुळे चार गट आहेत. मला कल्पना आहे की मराठी माणूस जिथे जातो तिथे आपलं खाणं आणि आपलं गाणं घेऊन जातो. त्यामुळे तुमच्या मनात जपलेली तुमची जी गाणी आहेत ती तुम्ही परत एकदा रिफ्रेश करा. सगळ्यांनी कुठली गाणी गायला हवी त्याच्याविषयी विचार सुरू करा. स्पर्धेचे बाकीचे नियम, ते कधी सुरू होतं हे सांगतो, पण आपण लवकरच भेटूया बी एम एम दोन हजार सव्वीस स्वरमंचाच्या निमित्ताने. नमस्कार.